नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचे सत्तावीस जून दोन हजार तेवीस चे राशी भविष्य. मेष राशिफल. आपल्या कार्यातील अडचणी दूर होतील. अधिकाऱ्यांकडून कामे करवू शकाल. अपत्यांचा सहयोग मिळेल. आरोग्य उत्तम राहील. व्यापार व्यवसायासाठी आज दिवस उत्तम राहील. एखाद्या मित्राचे प्रशंसनीय सहकार्य मिळेल. कौटुंबिक वातावरण आनंददायक राहील. उपाय, हनुमान चालिसाचा सात वेळा पाठ करा. वृषभ राशिफल. दिवस अनुकूल व महत्त्वाचा असेल. आपले अडकेलेले कार्य पूर्ण होतील. आनंदाची बातमी मिळेल. विशिष्ट कार्य पूर्ण होतील. महत्त्वपूर्ण व्यक्तींशी संपर्क सुखाचे राहील. राजकीय व्यक्तींसाठी देखील स्थिती सुखदायक राहील. उपाय, गणपतीच्या पूजेत दुर्वा अर्पण करून गणेश चालिसाचा पाठ करा. मिथुन राशिफल. वाहने काळजीपूर्वक चालवा. संतोषजनक स्थितीमुळे उत्साह वाढेल. प्रेयसीशी संपर्क होण्याची शक्यता आहे. मनोरंजनावर खर्च होईल. आरोग्य उत्तम राहील. आरोग्याच्या दृष्टीने उत्तम वेळ आहे. महत्त्वपूर्ण कार्ये योग्य वेळी होतील. उपाय, शिवलिंगावर दूध अर्पण करून शिव महिम्ना स्तोत्राचा पाठ करा. कर्क राशिफल. वाहने काळजीपूर्वक चालवा. संतोषजनक स्थितीमुळे उत्साह वाढेल. प्रेयसीशी संपर्क होण्याची शक्यता आहे. मनोरंजनावर खर्च होईल. आरोग्य उत्तम राहील. आरोग्याच्या दृष्टीने उत्तम वेळ आहे. महत्त्वपूर्ण कार्ये योग्य वेळी होतील. उपाय, भगवान श्री लक्ष्मीनारायणाची पूजा करून कपाळावर पिवळ्या चंदनाचा तिलक लावा. सिंह राशिफल. व्यापारासाठी प्रवासाचे योग संभवतात. वैवाहिक जीवनाच्या आनंदात वाढ होईल. लेखन कार्यात यश मिळेल. कोणतीही अर्ज देण्यासाठी उत्तम वेळ. आरोग्य चांगले राहील. व्यापार व्यवसायात स्थिती सुखद राहील. उपाय, दुर्गा सप्तशती पाठ केल्याने कौटुंबिक जीवनात आनंद येईल. कन्या राशिफल. कामात किंचित अडचणी येतील, पण धैर्यशील राहिल्याने कार्ये पूर्ण होतील. उल्हासाचा अनुभव येईल. शीघ्र अनुकूल परिस्थिती होईल.
जिभेला सुखावणारा दिवस असेल. मित्र आनंद देतील. महत्त्वाचा कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. उपाय, संकटमोचक हनुमानजीच्या पूजेमध्ये बजरंग बाण म्हणा. तुला राशिफल. मानसिक सुखशांतीचे वातावरण राहील. आरोग्य उत्तम राहील. कौटुंबिक वातावरण उत्तम राहील. कौटुंबिक वातावरण उत्तम राहील. स्त्री पक्षाकडून सहयोग मिळेल. मनोरंजनावर खर्च होईल. आरोग्य उत्तम राहील. व्यापार व्यवसायात प्रगती होईल. उपाय, शिवलिंगावर दूध अर्पण करून शिव महिम्ना स्तोत्राचा पाठ करा. वृश्चिक राशिफल. आपल्या आत्मविश्वासाचे, जोखीम घेण्याच्या वृत्तीचे, प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी नवीन मार्ग काढण्याच्या आपल्या गुणांचे वरिष्ठांकडून कौतुक होईल. आपल्या कार्यक्षेत्रातील एखाद्या कल्पक सर्जनशील कार्यात प्रगती होईल आणि एखाद्या ओळखीच्या व्यक्तीबरोबर आपले सामंजस्य वाढेल. उपाय, हनुमान चालिसाचे पाठ करणे आरोग्यासाठी शुभ राहील. धनु राशिफल. नारा काळ भूतकाळातील आनंद पुन्हा आणेल. एखाद्या प्रोजेक्टसाठी किंवा महत्त्वाच्या कार्यासाठी आपले प्रयत्न वाढविण्याची वेळ आली आहे. आपल्या प्रयत्नांमध्ये इतर लोकांची मदत घेतल्याने आपले कार्य किंचित सोपे होईल. उपाय, चांगला फायदा मिळवण्यासाठी गायींना हिरवे घास, ज्वार, गवत खाऊ घाला. मकर राशिफल. आपल्या आयुष्यावर झालेले परिणाम पाहण्यासाठी आणि आपल्या संपूर्ण आयुष्याबद्दल गंभीररित्या विचार करण्यासाठी यावेळी आपणास एकांताची आवश्यकता असू शकते. विश्रांतीसाठी किंचित वेळ काढणे या वेळी आपल्यासाठी उपयोगी ठरेल. उपाय, संकटमोचक हनुमानजीच्या पूजेमध्ये बजरंग बाण म्हणा. कुंभ राशिफल. आज नवीन संबंध स्थापित करणे, माहितीची देवाणघेवाण व मीटिंगच्या माध्यमातून शिकवण्याची किंवा शिकण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. सध्या आपल्याकडे भरपूर शारीरिक ताकद व आत्मविश्वास आहे. आपण सहजरित्या नवीन आव्हाने पेलता. उपाय, हनुमान चालिसाचे पाठ करणे आरोग्यासाठी शुभ राहील. मीन राशिफल. कसोटी घेणारा हा दिवस आहे. आपणास अधीर आत्मविश्वासाने परिपूर्ण वाटेल आणि कोणत्याही प्रतिस्पर्धी प्रयत्नासाठी किंवा एखाद्या अशा कार्यासाठी हा वेळ उत्तम आहे ज्यासाठी बरेच ताकदीची आवश्यकता आहे. उपाय, चांगल्या आरोग्यासाठी गरजू लोकांना काळी मोहरी, मुळा, गहू दान करा. आपणास आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.